श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे नव्याण्णव. वसिष्ठ पुढे म्हणाले, अग्निनारायण प्रसन्न झाल्यावर दाशुराने त्यांच्याकडे वृक्षाग्रावर आसन घालून मला स्थिर राहता यावे असा वर मागितला. तसा वर प्राप्त झाल्यावर त्याने आकाशाशी स्पर्धा करणारा एक कदंब वृक्ष पाहिला व त्याच्या सर्वात उंच अशा डहाळीवर बसून तपश्चर्या करण्याचा निश्चय केला. तेथे आसनस्थ झाला तेव्हा तो केवळ एक कर्मठ होता. त्याला परमार्थाचे ज्ञान झालेले नसल्याने त्याने फळाच्या आशेने मानसिक यज्ञ करण्यास सुरुवात केली. अश्वमेघ यज्ञापर्यंतच्या सर्व क्रिया त्याने केल्या. मानसिक यज्ञ करीत दहा वर्षे तप केल्यामुळे त्याचे चित्त राग, द्वेष, काम, मोह इत्यादी इत्यादी विकारांनी रहित झाले. अज्ञान नष्ट होऊन तो आत्मज्ञानाने परिपक्व झाला. काही दिवसांनी एका लतेच्या शाखाग्रावरील वनदेवतेला त्याने विचारले की तू येथे का बसली आहेस? वनदेवता म्हणाली, जगातील अप्राप्य वस्तू देखील महात्म्यांच्या प्रार्थनेने प्राप्त होतात. माझ्या सर्व सख्या पुत्रवती आहेत, तरी माझे दुःख निवारण करण्यासाठी मला पुत्र होईल अशी योजना आपण करा. दाशुराने तिला एक पुष्प दिले व तो म्हणाला, तुला सर्व जगताला पूजनीय असा एक तत्वज्ञ पुत्र होईल. असे सांगून त्याने तिला स्वस्थानी जाण्यास सांगितले. बारा वर्षांनी आपल्या मुलाला सर्व विद्यांमध्ये पारंगत करून ती दाशुराकडे येऊन म्हणाली, आपण आपल्या मुलाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करा, म्हणजे त्याला संसारताप भोगावे लागणार नाहीत. वनदेवी निघून गेल्यावर दाशुराने आपल्या मुलाला दीर्घकाळ ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. एकदा वसिष्ठ आकाशमार्गाने अदृश्य रूपाने मंदाकिनी नदीमध्ये स्नानासाठी जात असताना त्या कदंब वृक्षावर दाशुराने आपल्या पुत्राला सांगितलेली खोत्थ राजाची कथा त्यांनी ऐकली. शास्त्रीय कर्ममार्ग हा ऊर्ध्वगामी असतो आणि अशास्त्रीय कर्ममार्ग हा अधोगामी असतो. ख म्हणजे अव्यक्त आकाश आणि उत्थ म्हणजे उत्पन्न झालेला.
खोत्थ राजा सर्व जगाला आक्रमित करण्यास समर्थ असून त्याचे उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ असे तीन देह आहेत. तो ब्रह्माकाशात उत्पन्न झालेला असून स्थूल, सूक्ष्म आणि कारण हेच ते तीन देह होय. त्याने गगनातच चौदा राजमार्ग असलेली तीन भुवने तयार केली आहेत. त्यात नऊ द्वारांनी युक्त असलेले असंख्य देह निर्माण केलेले असून त्यातील काही दीर्घकालाने नाश पावणारे असले तरी ते सगळे विनाशीच आहेत. राजा म्हणजे संकल्पात्मा जीव हा त्या देहांमधून विविध क्रीडा करीत असतो, पण त्यांच्या अधीन न होता तो तेथून निघून जातो. पुरुषाला आपला विनाश व्हावा असे वाटल्याने त्याचा देहाचा नाश होतो, त्याच्या देहाचा नाश होतो. या स्थितीला सुषुप्ती म्हणतात. आपल्या पूर्व स्वभावामुळे तो पुन्हा उत्पन्न होऊन कर्म करण्यात दंग होऊन जातो. कधी शोक तर कधी हर्ष अशी त्याची वृत्ती सतत हेलकावे खात असते. जाग्रत आणि स्वप्न या दोन स्थितींमध्ये तो भासमान होतो. सुषुप्ती, प्रलय, समाधी आणि मुक्ती या चार अवस्थांमध्ये त्याचा मागमूस देखील उरत नाही. परंतु त्याचे स्वरूप व्यक्त होवो अथवा न होवो, तो आपल्या आत्मज्योतीने सर्वदा प्रकाशमान होत असतो. खोत्थ राजा म्हणजेच संकल्पप्रधान मन होय. मन हे समष्टी व्यष्टीरूप असून ते परमाकाशापासून उत्पन्न होते. प्रवृत्ती वासनेमुळे ते उत्पन्न होते आणि निवृत्ती वासनेमुळे ते लय पावते. अफाट विस्तार पावलेले जग हे मनाचेच स्वरूप आहे. कारण मनाचा उद्भव झाला असता जग उत्पन्न होते आणि मनाचा नाश झाला असता जगाचाही नाश होतो. शून्य आकाशामध्ये म्हणजे जगाचा अभाव असलेल्या ब्रह्मामध्ये अधिष्ठान चैतन्याच्या अनुग्रहामुळे मनाला विरिंचित्व प्राप्त होते आणि ते त्रैलोक्य निर्माण करते. अशा रीतीने ब्रह्मामध्ये चौदा भुवने, वने, नद्या, पर्वत, समुद सप्त समुद्र हे सारे विस्तार पावले आहेत. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.